Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
उमदीत पुन्हा चोरट्यांचा धुमाकूळ, दोन दुकानफोड्या व मोटरसायकल चोरी, एक चोरटा पकडला. उमदी तालुका जत येथे मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घालत दोन मोटार रिवाइंडिंग दुकाने फोडली आणि एक मोटरसायकल लंपास केली. विशेष म्हणजे रविवारी पहाटे 3च्या सुमारास चोरी करत असलेल्या चोरट्यांपैकी एका सतर्क नागरिकांनी पकडलं असून त्यास रविवारी पहाटे 6 वाजता उमदी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. HV petrol पंपासमोर असलेल्या संगमेश्वर नावाच्या मोटार रिवाइंडिंग दुकानाच्या पत्रा व शटर उचकटून चोरट्यांनी अंदाजे मध्यरात्री 2च्या सुमारास 1 लाखाहून अधिक किमतीचे वायर रिवाइंडिंग साहित्य आणि CCTVचा DVR यंत्र चोरून नेले. तत्पूर्वी भारत हेमाळे यांच्या दुकानातही चोरट्यांनी 2:30 ते 3च्या दरम्यान घुसखोरी करत 40 ते 50 हजाराचं साहित्य लंपास केलं. या सुमारास टिपा माळी यांच्या घराशेजारी लावलेली युनिकॉर्न मोटरसायकलही चोरीस गेली. दरम्यान सदाशिव माळी यांच्या दुकानात चोरट्यांनी शिरण्याचा प्रयत्न करत असताना रविवारी पहाटे 3च्या सुमारास सायरन वाजल्यामुळे ते जागे झाले. CCTV footage पाहून त्यांनी घटनास्थळी धाव घेत चोरट्यास पकडलं. नंतर सकाळी त्यास पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पकडलेला चोरटा युवराज माळी असून तो अकलूज येथील रहिवासी असल्याचे समोर आले आहे. चौकशीत त्याने सांगितलं की त्याच्यासोबत आणखीन 3 साथीदार होते, जे घटनास्थळावरून फरार झाले आहेत. या भागात यापूर्वीही अनेक वेळा चोरीच्या घटना घडल्या असून या नव्या घटनांमुळे जुन्या चोऱ्यांचाही तपास उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमदी पोलीस अधिक तपास करत असून फरार चोरट्यांचा शोध सुरू आहे.